एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका पोलीस स्टेशनमध्ये एक विवाहित महिला होती, 3 मुलांची आई होती आणि ती महिला दोघा जणांची बायको असल्याचा दावा दोन पुरुष करत होते आणि त्या पोलीस स्टेशनमध्येच गोंधळ घालत होते. आता त्या दोघांचा आरडाओरडा ऐकून पोलीससुद्धा परेशान झाले, कारण की एक पुरुष म्हणायचा की ती त्याची बायको आहे, तर दुसरा पुरुष म्हणायचा ती त्याची बायको आहे. त्या बायकोसाठी दोघंजणं भांडत होते आणि पोलीस स्टेशनमध्ये अशा पद्धतीनं गोंधळ घालत होते. मग त्या महिलेनं काय निर्णय घ्यायला पाहिजे, काय नव्हता घ्यायला पाहिजे, ते सगळं तिच्यावरच अवलंबून होतं. अखेर त्या महिलेनं जो निर्णय घेतला आणि पोलिसांचा परेशानीचा ताण कमी झाला. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बिहार राज्यातील वैशाली जिल्ह्यातील एका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणि खुद पोलीस स्टेशनमध्येच घडलेली घटना आहे. आता तुम्ही म्हणाल का बिहारचं सांगता, दुसऱ्या राज्यातलं सांगता, इतर राज्यातलं सांगता, राज्य कोणतं जरी असलं तरीसुद्धा देश आपला आहे आणि आपल्या देशामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला समजलं पाहिजे, म्हणून आपण अशा पद्धतीच्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आता या पोलीस स्टेशनमध्ये एक महिला होती, विवाहित होती, 3 मुलांची आई होती, तिला 3 लेकरं झालेले होते आणि एका महिलेसाठी 2 पुरुष भांडत होते आणि ती त्यांची बायको असल्याचं सांगत होते. आता पोलिसांनी तरी काय निर्णय घ्यायला पाहिजे होता, सगळा काय निर्णय त्या महिलेला घ्यायचा होता की तिला नेमकं कोणासोबत राहायचं, पण मात्र तिलाच समजत नव्हतं की नेमकं कोणासोबत जावा, याच्यासोबत जावा का त्याच्यासोबत जावा. ती सुद्धा गोंधळात होती आणि हा गोंधळ काही केल्या कमी होत नव्हता. मग पोलिसांनी मध्यस्थी केली, समुपदेशन केलं आणि अखेर या संपूर्ण प्रकरणावर तोडगा काढला. आता तोडगा काढला, पण त्या अगोदर आपल्याला माहीत करून घ्यावं लागेल की नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे, ती महिला कोण आहे आणि तिचा खरा नवरा कोण आहे. तर या गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे 20 वर्षापूर्वी. 20 वर्षापूर्वी त्या महिलेचं जे लग्न आहे ते लग्न रामप्रसाद मेहतो नावाच्या पुरुषाबरोबर झालेलं होतं आणि लग्न झाल्यानंतर या दोघांचा सुखाचा संसार सुरू झाला. बघता बघता पहिला मुलगा झाला, नंतर दुसरे काही दिवस गेल्यानंतर दुसरा मुलगा झाला आणि बरेच वर्ष गेल्यानंतर तिसरी मुलगी झाली. अशा पद्धतीनं 2 मुलं आणि एक मुलगी त्या महिलेला झाली आणि त्यांचा सुखाचा संसार चालूच राहिला. पण मात्र 18 वर्षानंतर त्या नवरा बायकोमध्ये जोरदार भांडणं होऊ लागले, वादविवाद होऊ लागला आणि त्या महिलेला आता तिच्या नवऱ्याजवळ राहू वाटत नव्हतं. आता तिला तिच्या नवऱ्याकडं राहू वाटत नव्हतं. दोन मुलं हे थोडे मोठाले झाले होते, म्हणून ती तिच्या मुलीला घेऊन त्या ठिकाणाहून निघून गेली आणि निघून ती थेट दुसऱ्या एका जवळच्या हाजीपूर नावाचं गाव आहे त्या गावामध्ये जाऊन राहू लागली. मग त्या गावामध्ये राहत असताना ती एका कंपनीमध्ये कामाला सुद्धा लागली, कंपनीमध्ये काम करू लागली, तिचा उदरनिर्वाह करू लागली. आता इकडं ती कामाच्या नादात एवढी व्यस्त झाली की तिला तिच्या नवऱ्याची सुद्धा आठवण येत नव्हती. पण मात्र तिचा जो नवरा होता त्याला मात्र त्याची बायकोची मोठ्या प्रमाणात आठवण येत होती आणि तिकडं तो त्याच्या बायकोचा शोध घेत होता. पण काही केलं त्याच्या बायकोचा शोध लागत नव्हता आणि ही इकडं कंपनीत काम करत होती. मग या कंपनीत काम करत असताना तिची ओळख त्या ठिकाणच्या एका दुसऱ्या हरेंद्र राय नावाच्या एका पुरुषाबरोबर झाली आणि त्या पुरुषाच्या संपर्कात ही आल्यानंतर 2018पासून ती याच्यासोबत राहू लागली आणि याच्यासोबत राहत असताना याच्यासोबतसुद्धा नवरा बायको सागरच सगळं काही करू लागली. मग अशा पद्धतीने ती याच्यासोबत राहत असताना तो जो पहिला नवरा आहे त्या नवऱ्याला 30 जुलैला माहिती मिळाली की त्याची बायको अशा अशा व्यक्तीबरोबर या हाजीपूर गावामध्ये राहतीये आणि तिनं दुसरं लग्न केलं आहे. आता या गोष्टीची माहिती तिच्या पहिल्या नवऱ्याला रामप्रसाद मेहतोला समजली आणि त्यानं तात्काळ हे हाजीपूरचं गाव गाठलं आणि या गावामध्ये दाखल झाला आणि दाखल झाल्यानंतर त्याच्या बायकोची भेट घेतली आणि त्याच्या बायकोची जेव्हा भेट घेतली तेव्हा तिनं त्याच्यासोबत जाण्यासाठी विरोध केला. ती तिच्यासोबत येणार नाही तिनं असं स्पष्टपणे सांगितलं. मग तो तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेला. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि जेव्हा त्याच्या बायकोला तो पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेल्यानंतर तिथं त्याचा जो दुसरा त्या महिलेचा दुसरा नवरा होता हरेंद्र रॉय नावाचा, तो सुद्धा त्या ठिकाणी आला. तो त्याच्या बायकोला त्याच्याकडे ओढू लागला तर हा याच्या बायकोला याच्याकडे ओढू लागला आणि त्यांची बायको असल्याचे ते दोघंजणंसुद्धा सांगत होते. पण मात्र पोलिसांनी समुपदेशन केल्यानंतर दोघांनाही समजून सांगितल्यानंतर सगळा काही निर्णय त्या महिलेला घ्यायचा होता आणि अखेर त्या महिलेने निर्णय घेतला आणि ती तिच्या पहिल्या नवऱ्याबरोबरच निघून गेली, कारण की तिचे दोन मुलं त्याच्याकडं होते तर मुलगी याच्याकडं होती. अखेर त्या दुसऱ्या नवऱ्यानं सुद्धा काही म्हणलं नाही, कारण की पोलीस त्या ठिकाणी होते. तिनं जो निर्णय घेतला तो त्यानं सुद्धा मान्य केला आणि ती दुसऱ्या नवऱ्याला सोडून पुन्हा पहिल्या नवऱ्यासोबत गेली. आता त्यांच्यामध्ये भांडणं होणार नाहीत, आता ते इथून पुढं तंटा करणार नाहीत असं त्यांनी पोलिसांना सांगितलं आणि हे जे प्रकरण झालेलं होतं ते त्या ठिकाणी मिटलं.
बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या काय काय घटना घडतायत हे तुम्हाला या गोष्टीच्या माध्यमातून समजलेलं असेल. आता कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण समाजामध्ये काय घडतंय तेच सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्यामुळे या संपूर्ण घडलेल्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.